माऊली रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशीचा दिवस आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जेव्हा वारकरी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपुरात येतात तेव्हा येताना अभंग म्हणतात, गवळणी म्हणतात, कोणी कीर्तन करतं, कोणी प्रवचन करतं. ज्याला जी जी सेवा करणं शक्य आहे, ज्या ज्या पद्धतीनं, ज्या ज्या मार्गानं सेवा करणं शक्य आहे तशी तशी सेवा प्रत्येकजण करण्याचा प्रयत्न करतो. मात्र आपण आज अभंग गवळण नाही तर पांडुरंगाची भक्ती सांगणारा शाहिरी पोवाडा ऐकणार आहोत. माझ्यासोबत शाहीर सम्राट देवानंद माळी आणि त्यांचा संपूर्ण परिवार आहे.
जय.
Pudhari News मध्ये तुमचं स्वागत आणि आमच्या पुढारी न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी तुम्ही स्वतः लिहिलेला पांडुरंगाचं वर्णन करणारा पोवाडा आम्हाला ऐकायचा आहे.
नक्कीच. आषाढी वारीचा सोहळा, आषाढी वारीचा सोहळा संतांचा मेळा, आषाढी वारीचा सोहळा संतांचा मेळा, अनुवारकरी गोळा, वारकरी गोळा, वारकरी गोळा, वारकरी गोळा, गजर घुमे हरी नामाचा, गजर घुमे हरी नामाचा, आणि पवाडा गातो विठ्ठलाचा. काय वर्णावी ख्याती आणि या पंढरीची काय वर्णावा महिमा त्या संतांचा. म्हणून निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई सावता माळी. ही नावं कशी पडली बघा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, ज्याने षडविकार जाळले, ज्याची वृत्ती निवली तो निवृत्तीनाथ. निवलेल्या वृत्तीला ज्ञानाची प्राप्ती म्हणून ज्ञानदेव. ज्ञान प्राप्तीला मार्ग सोपा म्हणून सोपान, आणि सोप्या मार्गाला मुक्ती पाहिजे म्हणून नाव ठेवले. काय ख्याती आहे पहा माझ्या या संतांची. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, आ निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई सावता माळी
संत ते सावता माळी, संत ते सावता माळी.
आणि भागवत धर्माची फडके पताका. वारी म्हणजे काय आहे? येता तरी सुखे या आणि जाता तरी. वारी म्हणजे एरझार आहे, यायचंय आनंदानं आणि जायचंय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई सावता माळी
संत ते सावता माळी, संत ते सावता माळी.
आणि भागवत धर्माची फडके पताका. खांद्यावर पताका आहे, भागवत धर्माची फडके पताका, संताची मांदियाळी दाजी रजी रजी. आणि मग शाहीर सांगतात आपल्या कवनामधून, आपल्या लेखणीमधून, काय काय विठेवारी उभा जगजेटी, विठेवारी उभा जगजेटी, विठेवारी उभा जगजेटी, त्या पुंडलिकासाठी चंद्रभागेच्या तटी, चंद्रभागे तटी, चंद्रभागे तटी, असे तीर्थक्षेत्र pandharpur आहे,
असे तीर्थक्षेत्र pandharpur, असे तीर्थक्षेत्र pandharpur,
असे तीर्थक्षेत्र pandharpur आहे.
असे तीर्थक्षेत्र pandharpur, असे तीर्थक्षेत्र pandharpur.
साधू संतांची गर्दी फार,
साधू संतांची गर्दी फार, साधू संतांची गर्दी फार.
रामकृष्ण हरीचा गजर.
रामकृष्ण हरीचा गजर हरी.
काय वर्णावी ख्याती माझ्या त्या संतांची महिमा. काय सावत्याचा पिकवला माळा, सावतो बुवांचा पिकवला मळा, लावून लळा भक्तीचा मळा. काय कांदा मुळा भाजी अवघी विठाई. आणि म्हणून सावत्याचा पिकवला मळा, भक्तीचा मळा, लावून लळा, हृदयी बंदी खाना केला,
हृदयी बंदी खान केला, हृदयी बंदी खान केला,
हृदयी बंदी खाना केला.
हृदयी बंदी खान केला, हृदयी बंदी खान केला.
पांडुरंग धावून आला,
पांडुरंग धावून आला, पांडुरंग धावून आला.
सांगलीचा शाहीर आला, विठ्ठलाचा गायला पवाडा ठेवा ध्यानात.
बोला पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय
माऊली जगद्गुरु सब संतन की.
जय. आणि हाच जो भक्तिभाव आहे तो आपल्याला पंढरपुरात आल्याशिवाय अनुभवता येत नाही आणि म्हणून लाखो वारकरी पंढरीत येतात आणि अशीच भक्ती पंढरपुरात वाळवंटात विठुनामाचा जयघोष करत करताना बघायला मिळतात.